तर पाहूया सगळ्यात प्रथमतः इथं मातीमध्ये काय बदल झालेला आहे. तर आपण या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी माती जर बघितली तर माती अशी एकदम भुसभुशीत आहे, मोकळी माती. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर इथं तिथं गांडूळ भरपूर आहेत. या ठिकाणी छोटे छोटे असे गांडूळ भरपूर आहेत.
गांडूळ पण आहे.
हां, म्हणजे प्रचंड प्रमाणात या ठिकाणी काय आले, गांडूळ तयार झाले.
जमीन भुसभुशीत झाली.
हे पहा, हे जर पाहिले असे छोटे छोटे गांडूळ या ठिकाणी, हे पिल्लं पहा या ठिकाणी दिसतंय आपल्याला, हे पहा असे गांडूळ या ठिकाणी भरपूर आहेत.
हम्म. हम्म, बरोबर.
हे पाहतोय, हे पहा, हे छोटं गांडूळ पहा. म्हणजे ह्या जवळजवळ एका स्क्वेअर फुटामध्ये एक दहा ते पंधरा गांडूळ या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जमिनीतून बॉस ड्रेचिंग केल्याने जमिनीतील माती पूर्णपणे भुसभुशीत होऊन त्या ठिकाणी मायक्रोफ्लोरा जास्त इन्क्रीज झाल्यामुळे जमीन भुसभुशीत झाली आणि जमीन भुसभुशीत झाल्यामुळे मायक्रोफ्लोरा इन्क्रीज झाला आणि जी काही खतं या ठिकाणी टाकले, सेंद्रिय खतं असतील, केमिकल खतं असतील, ते सर्व खतं या ठिकाणी काय आलेत, पिकाला लागू झाले आणि सेटिंग या पद्धतीचं आपण पाहतोय. तर प्रत्येक झाडाला पहा, हे दाखवा, तर असं सेटिंग झालेलं आहे. इकडे पण दाखवा, हे पहा, हे सेटिंग जे पाहतोय एकसारखी सेटिंग आहे. शंभर, दीडशे, दोनशे सेटिंग पण आपण ह्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे जेवढे खतं टाकले ते सगळे खतं ह्या ठिकाणी लागू झालेले आहेत.
विशेष म्हणजे एकसारखी सेटिंग, वन टाइम सेटिंग आहे.
हां, आणि हे सेटिंग एकसारखं आहे. आज तारीख जर बघितलं, आज तारीख पंधरा जून आहे.
पंधरा जून दोन हजार चोवीस.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये आपण एकात्मिक मूल व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तुम्ही सेंद्रिय करताय, तुम्ही केमिकल पण करताय, परंतु याच्यामध्ये जसं केमिकल रासायनिक गुणधर्म आणि सेंद्रिय गुणधर्म, तर जैविक गुणधर्माची पण या ठिकाणी भर झाली पाहिजे. त्याशिवाय जमीन सुपीक होत नाही. या ठिकाणी नेमकी तीच गोष्ट झालेली आहे की जमीन पूर्ण रिॲस्टॅब्लिश झाली, जमीन जिवंत झाली आणि टाकली खतं सगळे अपटेक झाल्यामुळे वन टाईम या ठिकाणी सेटिंग आपल्याला पाहायला मिळते. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असतो, सेटिंगच होत नाही, परंतु या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे. आता यानंतर आपण काय करतोय, तिसऱ्या महिन्यात, चौथ्या महिन्यात, पाचव्या महिन्यात, सहाव्या महिन्यात सलग दर महिन्याला एक लिटर बॉस ड्रिचिंग करतो करतो आणि वरून बॉप नावाची टेक्नॉलॉजी जी सेटिंग पिरियड आपण मारतो, बॉप आणि लॅमिऑन, याचे परत महिन्याला तिसऱ्या महिन्यात, चौथ्या महिन्यात आणि पाचव्या सहाव्या महिन्यात एक स्प्रे केल्यानंतर तुम्हाला फळांची साईज, त्याचे स्ट्रोक खूप चांगले मिळतात.
हम्म.
यामुळं जे काय फळं सेटिंग होतात, जे काय फळाची साईज आहे ती साईज तुम्हाला एकसारखी बघायला मिळते. आतापर्यंत आपण बरेच व्हिडिओ पाहिले आहेत, एकसारखी साईज बघायला मिळते. आणि मागच्या वर्षी ह्या बागेला भरपूर साईज झालेली होती. तर आपण सुद्धा आपल्याही शेतीची आर्थिक गणित बदलून घ्यायची असतील तर मला असं वाटतंय आपण सुद्धा केरन टेक्नॉलॉजी साथ घेऊन जर नक्कीच या ठिकाणी आपल्या शेतीचे आर्थिक गणित बदलून घेऊ शकताय. शेतकरी मित्रांनो पहा, एकसारखं सेटिंग आहे, हे पहा,
खतरनाक सेटिंग आहे आणि स्ट्रोक पण एकदम भारी.
हे दिसतंय, एकसारखे फळं आहेत.
आणि अशा पद्धतीने जर आपण एकात्मिक मूल व्यवस्थापन केलं, सेंद्रिय, जैविक आणि केमिकल, जैविकची जोड म्हणजे केरॉन, केरॉनची सात, ज्याच्या दारी केरॉन त्या टाकी त्या ठिकाणी दहा पटीने लक्ष्मी आतापर्यंत आलेली.
कॅरॉन जबरदस्त.
हा माझा अनुभव आतापर्यंत मी तुम्हाला सांगतो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण अं, पाहत जाऊया.
कुठेही जा.
पहा ह्या ठिकाणी.